राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik आणि काँग्रेस नेते आमदार satej patil यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. अशातच kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात पाटील गटाची वटमुखत्यार घेऊन खांद्याला खांदा लावून पाटील यांची साथ देणारे काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख हे देखील महाडिक यांचे राजकीय शत्रूच बनले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून शारंगधर देशमुख यांनी शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली आहे. गेल्या 15 ते 20 वर्ष काँग्रेस सोबत राहणाऱ्या देशमुख यांनी satej patil यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. सुरुवातीला देशमुख यांना भाजपची देखील ऑफर होती. मात्र महाडिक आणि देशमुख यांच्यातील राजकीय शत्रुत्व पाहता हे अशक्य होते. त्यानंतर त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेचा पर्याय निवडला असे देखील सांगितले जाते. मात्र देशमुख यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची जबाबदारी पालकमंत्री prakash abitkar यांची आहे. याच आठवड्यात देशमुख यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तत्पूर्वी पालकमंत्री prakash abitkar यांनी अंथरलेल्या डावाने या दोन राजकीय शत्रूंना एकत्र केले आहे. त्यामुळे भविष्यकाळातील राजकारणाचा अंदाज घेतल्यास राजकीय पट आहे तोच आहे, पण पटावरील खेळाडू, राजकीय समीकरणे आणि विरोधक नवे आहेत, हेच तात्पर्य यातून सिद्ध होताना दिसत आहे. नुकताच पालकमंत्री prakash abitkar यांच्या हस्ते शारंग कॅरम स्पर्धेचे उद्घाटन पार पडलं. या कार्यक्रमाला राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांची उपस्थिती होती. महाडिक या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. अशातच स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री आबिटकर, राज्यसभेचे खासदार महाडिक, शारंगधर देशमुख आणि माजी नगरसेवक जयंत पाटील यांना देखील कॅरम खेळण्याचा मोह आवरला नाही. मात्र गेल्या 15 ते 20 वर्षे राजकीय शत्रू असणारे नेते नव्या सत्ता समीकरणामुळे मित्र झालेत, याची चर्चा सध्या kolhapur आत जोरात सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.